आता डाळ आणि methi तर आल्यानंतर करत असते. तर आता भात आणि हाय आंटी.
हाय.
आहे आमची काहीतरी कॅमेरामध्ये येतोय आम्ही. हा.
Hi friends, good morning and welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope सगळे खूप मजेत असणार आहेत. आजचा ब्लॉग आहे ना सकाळच्या चहापासून सुरुवात करते. तर काय झालं, आता वाजले सकाळचे 11, अजून पण मी चहासुद्धा पिला नाही आहे. तर आज झाला आहे लेट. आणि ते का बरं, तर 3-4 दिवसाला घरी पाणी येत असतं नळाचं, तर मग ते पाणी आलेलं होतं, तर त्यामुळे ना आज काम करायला उशीर पण झाला. आणि त्याच्यात मी थोडासा म्हणजे मला थोडंसं व्हिडिओचं काम पण होतं, अपलोड करायचा असतो ना 12 वाजता, तर जास्त मोठा ब्लॉग असला की थोडासा वेळ जातो, अपलोडिंग होत नाही. तर मग त्याच्यामध्ये पण थोडासा वेळ गेला. तर आंघोळ करायला सगळ्यात तयार व्हायला पण सगळं सगळं एकदा लेट झाला की सगळ्या गोष्टींनाच लेट होत होतं, तसं झालं. तर आता जस्ट माझी आंघोळ होऊन मी आता खाली आले आणि आता चहा ठेवते आणि मग बघू दिवसभर काय असणार आहे आणि काय नाही, सगळं शेअर करते तुमच्याशी. आणि आई गेले ना देवदेवच्या कार्यक्रमाला, तर आईच्या फ्रेंड आहेत ना, तर त्यांच्या भावाचा देवदेव आहे, घरचा कार्यक्रम आहे देवाचा, तर त्यासाठी गेले सविता आंटी, आई. आई तर तिकडेच जेवणार, आता आम्ही या दोघंच आहे. तर मग बघू काय करायचं काय नाही आणि आजचा दिवस कसा असणार आहे काय असणार आहे तुमच्याशी सगळे शेअर करणार.
A few moments later.
नजर हटी आणि दुर्घटना घटी ह्यालाच म्हणतात खरं. तर इथे मी थोडंसं तिकडं काय गेले तर इथं ह्याचा थोडासा जास्त काही नाही पण थोडासा कारनामा झाला आहे. आणि ते माझा चहा पण रेडी आहे. आणि मी अशी गाळणी टाकून ठेवत असते, म्हणजे हे चहा जात नाही खाली. तर हे बघा चहा तर झालाय. आता सगळ्यात आधी चहा पिते मस्त निवांत बसून आणि नंतर मग बघते स्वयंपाक काय करायचा आहे. तर चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर आहे ना मी पहिले स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण की खूपच उशीर झालेला होता. तर मी दोडक्याची भाजी बनवली आहे आणि आता मेथीची भाजी बनवायची आहे. तर तुमच्या इथं पण मेथीची भाजी अशी ग्रेव्हीची करतात का बरं? आमच्या घरात नाही करत, म्हणजे माझ्या सासरमध्ये तर नाही करत, माहेरला करतात. तर आज आईला नाही आवडत ग्रेव्हीची methi, सुकी जी methi बनवतात ना तीच भाजी आवडते आईला. तर आज आई तिकडं कार्यक्रमाला गेले, तर आज आमच्या दोघांसाठी ना मी ग्रेव्हीवाली methi बनवणार आहे. हे बघा इथे बनवली मी दोडक्याची भाजी आणि आता मी देणार इथं मेथीच्या भाजीला फोडणी. तर इथे देते मी मेथीच्या भाजीला फोडणी. त्यात पहिले तेल टाकलं आणि तेलामध्ये ना लसूण, हिरवी मिरची आणि शेंगाचं कूट टाकलेलं आहे. आता मी ह्याच्यात टाकणार आहे मेथीची भाजी. एक छोटा चमचा हळद टाकायची आणि मीठ टाकायचं.
बघा, ह्याच्यात मी methichi bhaji ॲड केली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी मटकीची डाळ. कोणी मुगाची का टाकतं, तर मला मुगापेक्षा अशी ग्रेव्हीवाली जी methi असते ना त्याच्यामध्ये मटकीची डाळ टाकायला आवडतं. डाळ टाकली आहे. आता डाळ आणि methi तर टाकून झाली. आता थोडंसं मी ना गरम पाणी करून टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता 10 मिनटं शिजू देते, कारण की मटकीची डाळ पण टाकली ना, तर बारीक गॅसवर आहे ना 10 मिनटं शिजू देते, मग bhaji रेडी होईल. भाजीला फोडणी देऊन थोडा वेळ टाइमपास केला, तर 10 मिनटं मी इथं मोबाईल बघत बसले होते. तर आता bhaji तर झाली असेल, चला आता चेक करते. तर हे बघा, bhaji झालेली आहे, डाळ पण शिजली आहे आणि थोडंसं ग्रेव्ही पण आहे. तर आता दोन्ही पण भाज्या तर करून झालेले आहे. तर मी आता आहे ना, तर मी आता भाकरी वगैरे आत्ताच काही करणार नाही आहे. तर दुपारच्या टायमिंगला आम्ही भाकर बनवत असतो, पण मी ते आत्ताच नाही करणार, मी ते त्यांनी आल्यानंतर करत असते. तर आता भात आणि भाकरी त्यांनी आल्यानंतर करते, तोपर्यंत थोडंसं काम आहे ते आवरून घेते.
2,000 years later.
हे बघा गाईज, आंटी आले आहे. हाय आंटी, काय बघताय?
हाय हाय. बापरे, रोहितचा अल्बम.
भाऊजीचा अल्बम बघताय.
हा.
तर गाईज
हा.
आंटी आले आहे. तुम्हाला सांगितलं जसं की मी सकाळी आई देवला गेले होते, आई आणि आंटी. तर आता आले आणि भाऊजीचा अल्बम पण आलेला आहे लग्नाचा, म्हणजे माझ्या धीराचा.
हा.
तर त्याचा अल्बम बघताय आंटी.
हो, खूप सुंदर.
अंकल पण होते ना, अंकल आता जस्टच गेले आणि मला असं वाटलं की आता ब्लॉग घ्यावं, पण अंकल गेल्यानंतर सुरू केलो आम्ही. तर खूप सुंदर असे छान फोटो आलेले है ना.
खूप सुंदर फोटो आलेले आहेत. मस्तच, खूप छान.
आंटी तुमचा फोटो दाखवा ना,
बापरे, आता कुठे शोधू?
हळदीच्या ह्याच्यातच होता. घ्या पुढं. गाईज आंटीचा फोटो आहे ना खूप सुंदर आलाय, थांबा मी दाखवते. किती छान दिसताय आंटी.
Thank you.
Aunty नाही घाबरल्या नाहीये.
घाबरली आंटी.
थांबा मी ह्याचा सीन सांगते तुम्हाला, अंकलने हे बघितल्यावर काय म्हटले ते. तर हा फोटो बघून उघडा बरं ते. तर हा फोटो बघून अंकल काय म्हणते की आंटीला शोभतो का म्हणे मी.
<laughs>
म्हणजे आंटी तेवढे छान दिसत्या, म्हणजे अंकलनं तुम्हाला इनडायरेक्टली कॉम्प्लिमेंट दिलंय.
नाही नाही, असं काही नाही आहे.
खूप छान.
आता वय झालंय तर थकले आता काय.
तरी पण आंटी आम्हाला पण मागं पाडणार, आंटीचा ग्लो एवढा आहे.
नाही नाही, त्यावेळेस माझ्यापेक्षा अंकलच छान हँडसम दिसत होते अगदी.
हा.
हा, मला असं वाटायचं की त्यांनी मला कसं काय पसंत केली.
आता अंकल म्हणते मला कसं काय पसंत केलं.
नाही, खरं दिसत होते ना त्यांनी तसं.
हा नाही, चांगले दिसत होते.
हा सगळ्यांना तुम्हाला मी आत्ताच नाही दाखवणार जोडी, जोडी तुम्ही लांबूनच बघा, कारण की ब्लॉग मध्ये येणार आहे ना आता जोडी.
हा, जोडी येणार आहे. हा, ते अजून आलेच नाहीत.
अजून एकदा पण नाही आले,
हा, राईट राईट राईट.
आलेच नाहीत त्यांनी ब्लॉग मध्ये. मग आता अल्बम मध्ये नाही दाखवत, डायरेक्ट तुम्हाला त्यांना आल्यानंतरच दाखवते.
हा, त्यांनी एंट्री. हा, ओके. हो, शुभांगी पण खूप सुंदर निघाली. सांग शुभांगीला. हा.
शुभांगी ताई गाईज, ह्यांना पण बघितलंय तुम्ही, ही शुभांगी ताई आहे वेळा मावशीच्या ब्लॉग मध्ये.
गाईज. हा, सुंदर.
आता अंकल आले. Hi uncle.
हाय बेटा.
पहिले पण आले होते अंकल, पण अंकल गेल्यानंतरच आम्ही शूट गेलो, तर अंकल राहिले होते. तर आता अंकल आले आंटीला घेऊन जाण्यासाठी. तर आम्ही मस्त जेवण केलं. अंकलला म्हणतोय जेवण करत, अंकल आता नको म्हणताय.
मी जेवले मस्त पोट भरून, छान गरम पोळी वगैरे खाल्ली.
नाही बेटा, आता
हा, फक्त डाळ चपाती आणि methi chi bhaji खाल्ली आम्ही.
खाल्ली, छान झाली पण.
आम्ही बेटीकडे येत असतो. आता यूट्यूबच्या माध्यमातून आता बेटी आमचं काहीतरी प्रसिद्धी देते आम्हाला, तर आता ती प्रसिद्धी मिळत राहते, त्यामुळं आम्हाला आता थोडीशी लालसा आहे आमची, काहीतरी कॅमेरामध्ये येतोय आम्ही. हा, काय करणार?
हा ना, हा ना, बरोबर आहे.
हा.
अंकल अशीच मजाक मस्ती करत राहते. आणि आता मी अंकल आंटीला नवीन एक नाव दिलंय गाईज, टॉम अँड जेरी. त्यांचं छोट्या मोठ्या गोष्टीला चालूच असते टॉम अँड जेरी सारखं. खूप छान, आम्हाला बघायला खूप छान वाटतं, आईला मला बघायला खूप छान वाटतं.
अगदी बरोबर,
तर आता निघलेत, कारण की उशीर पण झालाय, कारण की यांना गावाहून यायला पण उशीर झाला, अंकलला थोडं काम पण होतं. तर आता जातील त्यांनी.
बरोबर. Right, bye
bye.
Bye bye.
bye बेटा. <laughs>
1 hour later.
आज आईचा उपवास आहे आणि आईने ना दुपारीच उपवास सोडलेला, तर मग आता आई फराळ पण नको म्हटल्या, शाबू भगर वगैरे काहीच नको म्हटल्या, कारण की तेवढं मग हेवी खायला त्यांना आवडत नाही संध्याकाळी तरी. तरी ते ना मी त्यांना banana smoodie बनवून देते. तर दुसरं काय नाही घरात होतं, तर केळी वगैरे होत्या घरामध्ये, तर त्याचीच मी banana smoodie बनवतीये. तर एक banana मी कट करून टाकलेला आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि अर्धा ग्लास दूध टाकलं. दूध जास्त नाही टाकायचं आधीच, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर चालू केल्यानंतर बाहेर पडतं ते, त्यामुळं. आणि नंतर आपल्याला पाहिजे तेवढं तर मग दूध नंतर ॲड करू शकतो आपण. आणि काही ड्रायफ्रूट्स ॲड केले आणि झाली आपली 2च मिनिटामध्ये banana smoodie तयार करून. आणि सध्या थंडी आहे तर दूध तर थोडंसं थंडच होतं फ्रीजमध्ये असल्यामुळे, तर जास्त काही थंड करण्याची गरज पण नाही पडली.
आई घ्या banana smoodie. आता आई फराळ तर नको म्हटल्या, त्यामुळे banana smoodie बनवले.
अबे उपास सोडले ना दुपारी.
दुपारी आणि संध्याकाळी जड वाटते ते शाबू वगैरे खाण्यासाठी, त्यामुळं नको म्हटले आई. प्यात
चालते हो.
झालं ना, दुपारी पण शूट करायचं होतं मला. तुम्हाला जसं की मी स्वयंपाक वगैरे दाखवले, methi chi bhaji वगैरे झाल्यानंतर ह्यांनी आले, मग जेवण वगैरे झालं आणि मला व्लॉग कंटिन्यू करायचा होता. दुपारी काहीतरी शूट करून दाखवणार होते मी तुम्हाला, काय ते तर तुम्हाला नंतर सांगेल, पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेल कदाचित. पण करायचं होतं, पण मला एवढी झोप येत होती ना, कसं काय काय माहिती, कदाचित 2-3 दिवसापासून लेट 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 झोपण्यात होतोय ना, तर आज दुपारी मला खूपच झोप येत होती. मी झोपले 2 ते 2.5 तास कदाचित झोपले असेल मी, तर त्यामुळे शूट करायचं राहून गेलं. आणि नंतर मग कामात थोडंसं लागले आणि नंतर अंकल नंतर आंटी, आई ते सगळे आले घरी, अंकल. असा होता आजचा छोटासा ब्लॉग. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला, व्हिडिओ आवडला, थोडा पण आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.